नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दारासमोर ठेवलेल्या पायपुसणीखाली कोणत्या वस्तू ठेवल्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही तर लक्ष्मी प्रवेश करते, तर त्या वस्तू कोणत्या आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, बऱ्याच घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही आणि हे लक्षात येतं तेव्हा आपण फक्त आपलं नशीब, आपले ग्रह, आपली कुंडली आणि घराच्या मुख्य रचनेला किंवा घरातील दोषाला, घरातील वस्तूला दोष देतो. पण तुम्हाला माहीत आहे का, कधीकधी तुमच्या घराबाहेरील पाय पुसणं देखील तुमच्या नशिबाचा, पैशाचा आणि मानसिक शांततेला कारणीभूत ठरू शकतो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र या दोन्ही शास्त्रामध्ये दरवाजाच्या उंबरठ्याजवळ ठेवलेल्या वस्तूला खूप महत्त्व दिलं जातं. जर चुकीचा रंग, चुकीची जागा आणि चुकीची पद्धत वापरली गेली तर घरात येणारी लक्ष्मी दारातून परत फिरते आणि घरामध्ये दरिद्रता येते. हे फारच थोड्या लोकांना माहीत आहे. म्हणूनच आपण आज जाणून घेणार आहोत की नेमकं पायपुसणं कसं असावं, त्याचा रंग, जागा, स्वच्छता आणि पायपुसणीखाली ठेवण्यासाठी छोट्या पण प्रभावी गोष्टी कोणत्या असाव्यात, ज्यामुळे तुमच्या घरात कायम लक्ष्मीचे वास्तव्य राहील आणि घरात पैशाची अडचण राहणार नाही. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजासमोर ठेवलेलं पायपुसणं फिक्कट हिरव्या रंगाचं, तपकिरी रंगाचं किंवा क्रीम कलरचं असावं. हे रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित होतं. यासाठी फिक्कट रंगाचा वापर करावा. लाल रंगाचं पायपुसणं नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देतं आणि लाल रंगाचं पायपुसणं नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देतं. पायपुसणीची जागा देखील तितकीच महत्त्वाची आहे. ते मुख्य दरवाजाच्या अगदी बाहेर ठेवावं. ते फाटलेलं, मळलेलं किंवा कोपऱ्यात अडकलेलं नसावं. आठवड्यातून दोनदा तरी पायपुसणं बदललं पाहिजे, धुतलं पाहिजे. हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा ऊर्जेच्या दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक मानलं जातं. आपण जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा पायपुसणीला पाय पुसूनच आपण घरात येतो, तर त्या अर्थी आपल्या पायावाटे आलेली नकारात्मक ऊर्जा पायपुसणीवर पडली जाते. म्हणूनच पायपुसणी वरचेवर स्वच्छ करीत राहावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा त्यात साठली जाणार नाही. याशिवाय वास्तुशास्त्रात आणि काही प्राचीन ग्रंथात नमूद केलेलं आहे की पायपुसणीखाली काही विशिष्ट गोष्टी ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढत असते. जसं की तुरटीचा छोटा तुकडा पायपुसणीच्या खाली जर ठेवत असाल तर नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. जसं तुरटी पाण्याला शुद्ध बनवते तसेच घरातील ऊर्जा देखील शुद्ध बनवत असते.
तुरटीमध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते आणि ही तुरटी आपणास 3 दिवसाला बदलायची आहे. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर पायपुसणीच्या खाली कापुराच्या 2 वड्या स्वच्छ कपड्यात बांधून पायपुसणीच्या खाली ठेवल्या तर घरातील व घराबाहेरील वातावरण शुद्ध राहतं व घरातील कलहसुद्धा कमी होतात आणि मन शांत राहतं. त्यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहते. या वस्तू 3 दिवसाला बदलणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला 3 दिवसाला बदलणे शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा बदलू शकता. तेही शक्य नसेल तर तुम्ही 15 दिवसातून एकदा बदलू शकता. म्हणजे त्याच्या कार्यक्षमतेत घट होणार नाही. जर आपला चंद्र अशांत असेल, शनी किंवा राहूच्या प्रभावाखाली असेल तर मनात अस्वस्थता, नकारात्मक भावना वाढत असतात. हेच भाव घरात घेऊन गेल्यास तर घरामध्ये वादविवाद, तणाव व नुकसान वाढू लागतं. त्यामुळे दरवाजाच्या उंबरठ्याशी असा एक ऊर्जा शक्तीला अडवणारी वस्तू असलीच पाहिजे, जो या नकारात्मक शक्तीला घरात जाण्यासाठी अडथळा निर्माण करतो. नकारात्मक शक्ती तिथेच थांबते. पायपुसणं हे त्याच्यासाठी एक उत्तम माध्यम आहे. पूर्वीच्या काळी लोक घरात येण्यापूर्वी पाय धुवून घरात येत असे किंवा मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी पाय धुण्याची परंपरा होती. यामागे फक्त स्वच्छतेचाच भाव नव्हता, तर मनाची शुद्धता आणि ऊर्जेची शुद्धता ही संकल्पनासुद्धा होती. आजकाल घराला अंगण नाही. जागेच्या अभावामुळे शहरी भागात घराला अंगण नसतं आणि पाय शुद्ध करण्याची जागा उपलब्ध नसल्यास पाय पुसणं हा एक छोटासा उपाय आहे, जो याचा आपल्या घरासाठी खूप फरक घडवून आणू शकतो. याशिवाय घराचा उंबरठा जर तुटलेला असेल, होल पडलेला असेल, उंबरठ्याला तडा गेलेला असेल किंवा उंबरठा चिरलेला असेल, भेगा पडलेल्या असतील तर तो तात्काळ दुरुस्त करावा. उंबरठ्याला घराच्या ऊर्जेची पहिली मर्यादा म्हटलं जातं. तर मंडळी, योग्य रंगाचं, आकाराचं आणि स्वच्छ पायपुसणं ठेवून आपण लक्ष्मीला आमंत्रण देऊ शकतो. लक्ष्मीलाच नाही तर घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या पायाखाली आणि मनातील नकारात्मकता तिथेच थांबवण्याचं काम हे पायपुसणीखाली ठेवलेल्या वस्तू करत असतात. थोडक्यात तुमच्या घराच्या दारात असलेलं पायपुसणं कोणत्या रंगाचं आहे, ते स्वच्छ आहे का, खाली काही ठेवलं आहे का आणि ते योग्य जागी आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून बघा आणि आता सांगितल्याप्रमाणे त्याच्यावर सुधारणा करा. कारण तुम्ही जर या गोष्टी पाळल्या तर फक्त तुमचं घरच नाही तर तुमचं नशीबसुद्धा बदलू शकतं आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात आनंदाने राहू शकते. तुम्हाला वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्र याबाबत आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.